आज एका विशेष कार्यक्रमासाठी आणि तर बड्डे बॉय, दोन बड्डे बॉय येतात आज त्यांच्या सत्कार करण्यासाठी आप्पासाहेब मित्र परिवाराकडून आम्ही सर्वांनी एकत्रित जमलेलो आहोत. तर पत्रकार बंधू आणि सामाजिक कार्यामध्ये चांगले लोक एकत्र येणं म्हटलं तर त्याला पण एक भाग्य लागतो. यासाठी आप्पासाहेब मित्र परिवाराकडून गणेश गणेश साहेबांचा आणि आमचे सर्वांचे नाना जवळपास आमच्या इथं असं वाटतंय गेट जवळ एक सहा महिने झाले आलेच नाही त्यांनी. आज वाढदिवस म्हणून वेळात वेळ काढून आलेत, त्याबद्दल मी आप्पासाहेब मित्र परिवारकडून मी धन्यवाद करतो. आणि त्यांना मी पुढे या कार्यक्रमाचा अध्यक्ष श्रीनगरचे संपादक सर्वे सर्व मी साहेबांना अनिल शिराळकर साहेबांना करतो की त्यांनी ते त्या आज कार्यक्रमात त्यांनी अध्यक्षपद त्यांनी स्वीकारावं.
मागास सारखं
आणि गणेश भालेराव या दोन बांधवांचा वाढदिवस आज आपण आपल्या आप्पाश्री मित्रमंडळ आणि पत्रकार बांधवांच्या वतीने करत आहोत. या वाढदिवस जे कोणी पत्रकार बांधव असतील त्या पत्रकार बांधवाचा पत्रकारांच्या वतीने आनंद साजरा करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचं ध्येय आदरणीय आप्पासाहेब लंगोटे त्यांचे संस्थापक आहेत आणि आप्पाश्री मित्रमंडळ यांनी हे ध्येय बांधलेलं आहे की छोट्या पत्रकारामध्ये उंची नसते, त्याचं मोजमाप नसतं, परंतु छोट्यातला छोटा बांधव किंवा मोठ्यातला मोठा पत्रकार बांधव या सर्वांचा सत्कार या जिल्हा परिषदच्या आवारामध्ये करायचं त्यांनी ठरवलेलं आहे, ध्येय बांधलेलं आहे. आणि त्यांनी तसा व्हॉट्सअपचा ग्रुप देखील तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये जे असतील त्यांचं स्वागत आहे, जे नसतील त्यांचे नंबर ते ऍड करतच आहेत. आणि रोज एका बांध कालच आमचे मोठे बंधू विजयकुमार उघडेंचा वाढदिवस साजरा केला, आज आपण करतोय. उद्या जे कोणी बांधव असेल त्यांचा करायचा असं ध्येय आप्पाश्री आणि आप्पासाहेब मित्रमंडळाने हे केलेलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा अशी सर्वांच्या वतीने विनंती करून त्यांनी छोटासा एक शुभेच्छा देण्याचा सत्कार या दोन्ही बांधवांनी स्वीकारावा अशी विनंती करतो. आप्पा आप्पा
ಮುಂದೆ ತೋರಿ ಕಡ್ಶ ಆ ಕಂಬರ್ಲ ತಾಟ ಜರ ಪುಡ ಈ ಕಡೆ.
झाला की साहेब? झालं.
यांचं दोघांचंही आज आमच्या आप्पाश्री मित्र परिवार व तसेच तिसरी आग मानवाधिकार संघटनाच्या वतीने आज वाढदिवस साजरा करण्याचं आयोजित केलेलं आहे. तर या वाढदिवसाच्या औचित्य असंच आहे, आप्पासाहेब आमचे जे आहेत मित्र परिवार, आप्पाश्री मित्र परिवार यांनी एक संकल्प आयोजित केलेला नव्याने. आजपर्यंत बघितलो आपण फक्त राजकीय आहेत, माझा ए गट ते गट A B C D group असे राजकीय ग्रुप आहेत. पण आप्पाश्रीचे मनोगत असं आहे की त्यांचं एक नियोजन असं आहे, आमचे शिराळकर साहेबांनी त्यांनी आप्पाश्री मित्र परिवारचं याचं कारण काय की इथं येणारा जो पत्रकार आहे, माहिती कार्यकर्ता असो व सामाजिक कार्यकर कार्य करण्यामध्ये कार्य करत असलेल्या व्यक्ती, त्या व्यक्तीचा कोणी दखल घेतली जात नाही. पण आप्पाश्री व तिसरी आग ही संघटना आहे. तिसरा डोळा जसा शंकराचा असतोय तसंच तिसरी आग मानव अधिकार संघटना यांनी नवीन संकल्पना करून प्रत्येक इथे येणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील, पत्रकार क्षेत्रातील व माहिती कार्यकर्ता असलेल्या कार्यकर्त्यांचा मनापासून त्यांच्या संघटनेच्या वतीने सत्कार करण्याचं आयोजन केलेलं आहे. तो कुठला छोटा आहे का मोठा आहे, कुठल्या जातीचा आहे का धर्माचा आहे, याचं काही देणं घेणं नाही. तर ह्यापुढे फक्त इथं मानव अधिकार संघटना जी आहे त्यांचं एक मानव म्हणजे आम्ही कोण आहेत त्याचं सर्वांना संकल्पना करायला पाहिजे. जिकडे तिकडे राजकारण चालू आहे, राजकारणामध्ये एकमेकाची खेकड्यासारखी पायवाडाची कामं चालतात, पण ह्या संघटनेच्या वतीनं, आप्पाश्रीच्या वतीनं जे माणसं दुरवलेले आहेत त्यांना एक करायचं काम हे आमचे लंगोटे साहेब आणि शिराळकर व आमचे सिद्धराम नंदर्गी व नितीन कर्दळे यांनी ही संकल्पना आखलेली आहे. तर यांचं सर्व हे जे करण्याचं कारण आहे, सर्व आमचे जे काय पत्रकार बांधव आहेत एकमेकाच्या तुलना करणे, एकमेकाचे विचार करणे, एकमेकावर काय ना काय जे वाईट दृष्टीने बघणे, काय अशी कार्य करतात. तर हे दुरावा दूर करण्यासाठी आप्पाश्री ही संघटना, मित्रपरिवार संघटना स्थापना केलेली आहे. आणि हे संघटना म्हणजे काय रजिस्टर नसून काय नाही, प्रत्येक मित्र परिवाराच्या विचाराला, संकल्पनाला साथ देण्यासाठी ही संघटना आहे. तसेच त्याचा तिसरी आग म्हणून आहे. तिसरी आग तर एकच आहे, कोणी जे काय शहरा अधिकारी भ्रष्टाचार क्षेत्राचं काम करत आहे त्याला धडा शिकवण्यासाठी हे त्यांचं काम सुरू आहे. या विषयीने मिलिंद नाना प्रेक्षाळे व आमचे गणेश बालराव यांना मित्र परिवाराची वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे.
ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी पत्रकार कृती समिती व सर्व माहिती अधिकार कार्यकर्ते, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रामध्ये जो ज्याला कुठल्याही प्रकारची अडचण आहे ते सोडवण्याचं काम आप्पासाहेब लंगोटे आणि शिराळकर, लतीफ नदाफ, नितीन कांबळे, तर मुन्ना पठाण व या ठिकाणचे सर्व पत्रकार बांधव सामाजिक कार्य म्हणून पत्रकारिता जर असले तरी आपण लोकांच्या सेवेसाठी आपण कसं तात्पर हजर राहता येईल त्या पद्धतीने इथलं कामकाज सुरू आहे. पत्रकार बांधव आपला जीव धोक्यात घालून माहिती गोळा करत असतो, ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हा पत्रकार बांधव करत असतो. पत्रकाराला काहीही अडचण झाल्या तर आपण सगळ्यांनी एकमेकांनी ते त्याच्या अडचणीवरती मात करण्यासाठी, त्याला धीर देण्यासाठी, खचून न देण्यासाठी आपण पत्रकार बांधवाच्या व सामाजिक कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. आपला पत्रकार बांधव काय करू शकतो? सध्याचा काळ असा आहे की सत्ताधाऱ्यावरती चा गुलाम बनून राहिलेला आहे. जे माहिती जनतेपर्यंत पोचायला पाहिजे, जे विचार जनतेपर्यंत पोचायला पाहिजे ते या ठिकाणी पो पोचत नाहीत. तरी आपला साप्ताहिक किंवा आपले दैनिक छोटेखानी जे पत्रकार आहेत ते पत्रकार सर्व गल्लीबोळातून सर्व शहरातून विचार पोचवण्याचं काम, चुकीचे की बरोबर हे काम पोचवण्याचं काम आपला पत्रकार बांधव संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते तिसऱ्या आख म्हणून आपले आप्पासाहेब लंगुटे आणि शिराळकर यांचंसुद्धा पत्र आहे. ह्या सगळ्या संघटनेला सोबत घेऊन जाणार लतीफ नदाफसुद्धा आहेत, मुजावर शेठसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. वेळेतला वेळ काढून ही वेळ आपला आजचा अमूल्य वेळ, ही आजचा आपला वेळ गेला की ही पुन्हा आपल्याला कधीच मिळत नाही. आपल्या जीवनातला एक एक दिवस कमी होत असतं. अशा परिस्थितीत सुद्धा आपण सर्व समाज घटकापर्यंत किती का वय असेना, आपण काय का असेना, परंतु तळागाळातल्या सर्व समाजाच्या हितासाठी व सर्व समाज एकसंघ राहण्यासाठी आपल्यातला दुरावा संपुष्टात आणण्यासाठी ही उचललेलं पत्रकार कृती समितीच्या पत्रकारांनी व तिसरी आग संघटना, भीमशक्ती सामाजिक संघटना, सर्व पत्रकार बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उचललेलं ही चांगलं पाऊल आहे. त्याला आपण कशा पद्धतीनं आपण त्या संघटनेला वाढवायचं, त्याचं रूपांतर आपल्या जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी कसं करता येईल ह्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. आपण आपले मतभेद बाजूला ठेवायचं आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आपण सामाजिक काम जोपासून आपण लोकांच्या सेवेसाठी आपण तात्पर हजर राहू. एवढंच आजच्या प्रसंगी मी माझा जे वाढदिवस सुंदर आणि छान त्याचं नियोजन केलेलं आहे, तरी सर्वांचं मी पुन्हा एकदा मी मनापासून आभ आभार मानतो. आणि त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं मी सुद्धा आहे त्यामध्ये पुढील काळामध्ये कोणालाही अडचण भासणार नाही. तो त्या प संघटनेचा, तो त्या पक्षाचा, तो पत्रकार आहे, ते कुणावर बी नावं ठेवू नका. ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं त्याला चांगल्या पद्धतीनं घडवा, एवढेच मी आजच्या प्रसंगी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी वाढत चाललेलं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.